नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय एक पारंपरिक रेसिपी. आज आपण पाहतोय प्रोटीननं समृद्ध असलेला चिकन दालचा. हा चिकन दालचा विशेष प्रसंगी केला जात असला तरी यासाठी काही विशेष असे वेगळे जिन्नस लागत नाही. अगदी घरात सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यांपासून ही रेसिपी तयार होते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. डायबेटिक रुग्णांसाठी वरदान असलेला आणि कमीत कमी वेळात तयार होणारा चिकन दालचा.
हे पहा, चिकन दालचा करण्यासाठी इथे सर्वप्रथम आपल्याला एक वाटी म्हणजे 125 ग्राम इतकी हरभरा डाळ घ्यायची आहे. पारंपरिक चिकन दालच्यामध्ये हरभरा डाळीचाच वापर केला जातो, तरीसुद्धा जर तुम्हाला मिक्स डाळ वापरायची असेल तरी काहीच हरकत नाही. ही डाळ आपल्याला निवडून साफ करून 3-4 पाण्यानं स्वच्छ धुवायची आहे आणि किमान 4 तासांसाठी भिजत ठेवायची आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही रात्रभरसुद्धा भिजत ठेवू शकता. हे पहा, आपल्या डाळीचे 2 तुकडे पडतात, याचा अर्थ ती पूर्णपणे भिजली आहे. 400 ग्रॅम चिकन घ्यायचे, ते गरम पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याला मीठ लावून अर्धा तास तरी आपल्याला ते मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यायचं. आता स्वच्छ धुतलेला अर्धा पाव दुधी भोपळा घ्यायचा आहे आणि त्याचे चौकोनी मोठमोठे काप करायचे आहेत. लक्षात ठेवा, आपल्याला मोठे काप करायचे आहेत, छोटे काप करायचे नाही आहेत. मी इथे दुधी भोपळ्याच्या साली आणि मधल्या बिया काढलेल्या नाही आहेत. तुम्हाला जर काढायच्या असतील तर तुम्ही काढू शकता. आता गॅसवर कुकर गरम करण्यासाठी ठेवायचा आहे आणि त्यामध्ये आपण ही भिजत ठेवलेली डाळ पाण्यासहित घालायची आणि त्यामध्ये आणखीन एक वाटी पाणी घालायचं आहे. अर्धा टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1 टेबलस्पून तेल घालायचे. तेल घातल्याने आपली डाळ उतू जात नाही. आता सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि सर्वात शेवटी यामध्ये भोपळ्याच्या मोठमोठ्या फोडी घालायच्या. आता मोठ्या आचेवर या कुकरच्या आपल्याला फक्त 2 शिट्ट्या करून घ्यायच्यात, कारण आपल्याला डाळ पूर्णपणे अगदी वरणासारखी शिजवायची नाहीये. हे पहा, कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरची पूर्णपणे वाफसुद्धा गेली आहे. पाहताय ना तुम्ही आपली डाळ कशी पूर्णपणे शिजली आणि अख्खीसुद्धा राहिली आहे. दालच्यासाठी लागणारी डाळ आपल्याला अशा प्रकारे शिजवायची असते, म्हणजे आपल्याला दालचा अगदी वरणामध्ये करायचा नसतो, म्हणजे डाळ पूर्ण स्मॅश होता कामा नये, दालच्यामध्ये डाळ दिसायला हवी. आता प्रथम आपल्याला भोपळ्याच्या फोडी एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि भोपळ्याच्या फोडी काढून झाल्यानंतर हे पहा, चमच्याच्या साहाय्यानं डाळ आपल्याला अशा पद्धतीनं बारीक करून घ्यायची. अगदी रवीनं बारीक करायची नाही, चमच्याच्या साहाय्यानं ही आपल्याला अर्धवट बारीक करायची आहे, म्हणजे डाळ आपल्याला घोटून घोटून घ्यायची. हे पहा, आपली डाळ अर्धवट बारीक झालेली आहे. आता प्लेटमध्ये काढून घेतलेल्या भोपळ्याच्या फोडी या डाळीमध्ये घालायच्यात आणि त्यासुद्धा चमच्याच्या साहाय्यानं आपल्याला अगदी हलक्याशा घोटून घ्यायच्यात, म्हणजे त्या अगदी थोड्या प्रमाणात यामध्ये मिक्स व्हायला हव्यात, पूर्ण गाळ होता कामा नये. आपली डाळ आणि भोपळा मिक्स झालेत, एकजीव झालेत. आता गॅसवर एक कुकर गरम करण्यासाठी ठेवायचा, त्यामध्ये 4 टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये हे पहा, 4-5 लवंगा, 4-5 काळी मिरी, 2 इंच दालचिनीचे तुकडे, 2 हिरवी वेलची, 1 मसाला वेलची, अर्धी जावित्री आणि 2 तमालपत्र घालायची आहेत. दोन्ही प्रकारच्या वेलची आपल्याला हातानं फोडून घ्यायच्या.
आता हे गरम मसाला आपल्याला मंद आचेवर फक्त अर्धा मिनिट परतून घ्यायचे आहेत. अर्धा मिनिट परतून झाल्यानंतर यामध्ये 2 मोठे पातळ उभे चिरलेले कांदे घालायचे आहेत. पाव टीस्पून मीठ घालायचे आणि हा कांदा आपल्याला मोठ्या आचेवर एकसारखा लाल होईपर्यंत परतत राहायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला मोठ्या आचेवर हा कांदा परतत राहायचा आहे, कारण जर तुम्ही मध्यम किंवा बारीक आचेवर हा कांदा परतला ना तर तो तेल जास्त पितो आणि कांदा परतायला देखील वेळ लागतो. हे पहा, आपल्या कांद्यानं रंग बदलला आहे, अगदी लाल रंगावर आपला कांदा परतून झालेला आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आणि यातील मूठभर कांदा एका प्लेटमध्ये आपल्याला काढून ठेवायचा आहे. नंतर तो आपल्याला गार्निशिंगसाठी लागणार आहे. आणि आता यामध्ये हिरवी मिरची, आलं लसूण यांची 2 टेबलस्पून पेस्ट घालायची किंवा ठेचा घालायचा आहे आणि हा ठेचा आपल्याला फक्त मिनिटभर मंद आचेवर कांद्याबरोबर परतून घ्यायचा आहे. 1 मिनिटानंतर यामध्ये 2 मोठे लालबुंद पातळ उभे चिरलेले टोमॅटो घालायचे आणि ते सुद्धा आपल्याला मध्यम आचेवर 5 मिनिटं परतून घ्यायचे. म्हणजे आपल्याला हे टोमॅटो पूर्णपणे शिजवून घ्यायचे नाही, ते फक्त आपल्याला मऊ पडेपर्यंत शिजवून घ्यायचे. हे पहा, आपले टोमॅटो मऊ पडायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण मीठ लावून ठेवलेलं चिकन घालायचं आहे आणि मोठ्या आचेवर हे चिकन आपल्याला 5 मिनिटं एकसारखं परतत राहायचं आहे. 5 मिनिटानंतर चिकनमधून वाफा यायला सुरुवात होईल, तेव्हा यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून हळद, 1 टेबलस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर, 1 टीस्पून आमचूर पावडर घालायची आहे. आमचूर पावडर तर अगदी कंपल्सरी आहे, यामुळेच आपल्या दालच्याला खरी चव येते. जर तुमच्याकडे आमचूर पावडर उपलब्ध नसेल तर यामध्ये तुम्ही एका लिंबाच्या रसाचा वापर करू शकता. 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1 टीस्पून गरम मसाला पावडर घालायची आहे. आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला मध्यम आचेवर एकसारखे 5 मिनिटं परतून घ्यायचे आहेत. चिकन घेताना मला हे ड्रमस्टिक अगदी मोठमोठे मिळालेत, परंतु जर तुम्हाला छोट्या आकाराचे ड्रमस्टिक मिळाले ना तर छोट्या ड्रमस्टिकचाच तुम्ही वापर करा. हे पहा, आपलं चिकन 5 मिनिटं परतून झालेलं आहे, रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 वाट्या म्हणजेच 1 ग्लास पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मोठ्या आचेवर या कुकरची आपल्याला फक्त आता एकच शिट्टी करून घ्यायची, कारण आपल्याला चिकन 80% शिजवायचे, पूर्ण शिजवायचं नाहीये. हे पहा, आपल्या कुकरची शिट्टी झाली आणि पूर्ण वाफसुद्धा गेली. आता आपण कुकर उघडूया. आपल्या भाजीला रंगसुद्धा छान आला आहे, तर्रीसुद्धा आली आहे आणि चिकनसुद्धा अगदी 80% आपल्याला हवं तसं शिजलेलं आहे, पूर्ण शिजलेलं नाही आहे. आता गॅसवर आपल्याला एक कढई अथवा पातेलं गरम करण्यासाठी ठेवायचं आणि त्यामध्ये हे शिजवलेलं चिकन घालायचं आहे. शिजवलेल्या चिकनवरच आपल्याला आपण शिजवून घेतलेला भोपळा आणि डाळ घालायची आहे आणि मोठ्या आचेवर हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत.
मी इथे आज कमी तेलाचा म्हणजे फक्त 4 टेबलस्पून तेलाचाच वापर करतोय, परंतु जर तुम्हाला जास्त तेल हवं असेल, तर्री हवी असेल तर तुम्ही जास्त तेलाचा वापर करू शकता.
सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झालेत. आता आपण ज्यामध्ये चिकन शिजवलं आणि ज्यामध्ये डाळ शिजवली त्या भांड्यांमध्ये 1 ग्लास पाणी घालायचे आणि ते विसून यामध्ये घालायचे
आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. लक्षात घ्या, दालचा खूप पातळ नसतो, जरा घट्टसरच असतो.
आता गॅसची फ्लेम मोठी करायची आणि खळखळून उकळी आणायची. खळखळून उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आणि झाकण ठेवून मंद आचेवर 10 मिनिटं वाफ काढायची आहे. तेवढ्या 10 मिनिटांमध्ये आपण दालच्यासाठी लागणारी फोडणी तयार करायची. त्यासाठी फोडणी पात्रामध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करायचे. तेल थोडंसं कोमट झाले की त्यामध्ये उभ्या पातळ चिरलेल्या तिखट हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचे बारीक पातळ उभे काप, मूठभर कढीपत्ता आणि अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता झाकण काढायचं आहे आणि यामध्ये 10-12 सुकलेली पुदिन्याची पानं हातावर चोळून घालायची आणि 1 टीस्पून कसुरी मेथीसुद्धा हाताने चोळून घालायची. कसुरी मेथी नसेल तरी काहीच हरकत नाही, परंतु कसुरी मेथीनं छान हॉटेलसारखी चव येते. मी सुकलेला पुदिना वापरला आहे, तुमच्याकडे जर फ्रेश पुदिना असेल तर तुम्ही तो वापरू शकता. आता ही फोडणी दालच्यावर घालायची. आपला दालचा तयार झाला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि यावर झाकण ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, अशा प्रकारे 10 मिनटं झाकण ठेवल्यानं आपल्या पदार्थाला चव खूप छान येते. सर्व मसाला त्यामध्ये अगदी व्यवस्थित मुरतो आणि त्याला टेक्स्चरही छान येतं. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि हा सर्व दालचा आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या दालच्याला कसा मस्त थिकनेस आला आहे ते. आता आपण जो तळलेला कांदा बाजूला काढून ठेवला होता ना, तो कांदा यावर घालायचा आहे. बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. प्रोटीननं समृद्ध असलेला आपला चमचमीत स्वादिष्ट चिकन दालचा तयार झाला आहे. आता आपण तो एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. पोळी किंवा ब्रेडबरोबर आपण या दालच्याचा आस्वाद तर घेऊ शकतो, परंतु या दालच्याची खरी चव लागते ना ती भाताबरोबर. सर्व केलेला दालचा आपण तळलेला कांदा आणि कोथिंबीरीने सजवूया आणि गरमागरम मोकळ्या फडफडीत भाताबरोबर याचा आस्वाद घेऊया. तुम्ही सुद्धा हा स्वादिष्ट चमचमीत आरोग्यवर्धक चिकन दालचा एकदा तरी करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.